Hi friends, Sarika recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण टम्म फुगलेल्या एकदम मस्त अशा पुऱ्या आणि चमचमीत अशी भाजी कशी करायची ते पाहणार आहे. पुरी भाजी कशी करायची ते पाहणार आहे. तुम्हाला बघून कळत असेल मस्त अशी ही पुरी भाजी आपण बनवलेली आहे. कमी साहित्यात झटपट अशी तेवढीच चमचमीत चविष्ट अशी ही पुरी भाजी बनते. तुम्ही अशी ही कोणत्याही सणाला किंवा तुम्हाला जेव्हा पण बनवायचं असेल तेव्हा तुम्ही झटपट अशी पुरी भाजी बनवू शकता. झटपट बनते आणि तेवढीच चविष्ट होते. तुम्हाला बघून कळत असेल किती मस्त झालेले आहे. नक्की एकदा करून बघा या पद्धतीने. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. इथे बघा, सर्वप्रथम मी पाच ते सहा बटाटे उकडून घेतलेले आहेत. बटाटे गरम आहेत, थंड होत आहेत तर पीठ मळून घेऊया. इथे मी तीन कप इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, स्वच्छ चाळून घेतलेलं आहे. त्यामध्ये तीन कप गव्हाचं पीठ आहे तर तीन टेबलस्पून मी इथे बारीक रवा घालून घेते. तीन टेबलस्पून बारीक रवा घातलेला आहे. आता इथे मी बेसन घालून घेते. एक ते दीड चमचा मी घालते. छान चव लागते बघा बेसनमुळे. आणि इथे बघू शकताय आपण, इथे मी छोटा चमचा पिठी साखर घातले. पिठी साखरमुळे रंग छान येतो पुरीला. चवीनुसार मीठ आणि रवा घातल्यामुळे पुऱ्या जास्त वेळ आपल्या फुललेल्या राहतात. इथे बघू शकताय चवीनुसार मीठ घातलेलं आहे. सगळं साहित्य इथे मी मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर छोटे तीन चमचे मी इथे गरम तेलाचं मोहन घातलेलं आहे. सुरुवातीला चमच्याने आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, नंतर या पद्धतीने हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इथे आपण तेल सगळं याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि पीठ आपल्याला जास्त मळत बसायचं नाही, फक्त पीठ भिजवून घ्यायचं आहे आपल्याला, जास्त मळायचं नाही, घट्ट सरच आपल्याला पीठ ठेवायचं आहे. इथे बघू शकताय, इथे बघा पीठ म बनवून घेतलेलं आहे बघा, घट्ट सरच आहे. आता हे आपल्याला झाकून ठेवायचं आहे. पीठ भिजतंय तोवर आपण इथे बटाटे पण आपले थंड झालेले आहेत. बटाट्यावरची साल काढून घ्यायची आहे. बटाटे मी सोलून घेतलेले आहेत बघा, साल काढून घेतलेले आहे. आता त्यासाठी बघा तीन कांदे, दोन टोमॅटो, दोन लसणाचे गड्डे, इथे मी थोडेसे कढीपत्ता, कोथिंबीर आणि आलं पण घेतलेलं आहे. आता हे सगळं आपल्याला कट करून घेत घ्यायचं आहे. दुसरं आपण काही जास्त वाटण वगैरे घालणार नाही, साध्या सोप्या पद्धतीने ही भाजी आपण बनवणार आहे. इथे बघा सगळं कट करून घेतलेलं आहे. कांदा, टोमॅटो, आलं, लसूण, कोथिंबीर, कढीपत्ता सगळं साहित्य तयार करून घेतलेलं आहे. आता आपण इथे ताजं वाटण बनवून घेणार आहे, म्हणजे आले लसूण पेस्ट आपण इथे बनवून घेणार आहे. ताजं असं पेस्ट बनवली की भाजी एकदम मस्त चविष्ट तयार होते बघा. इथे आले लसूण मी इथे पेस्ट कुटून घेतलेलं आहे बघा. हे छान असं एकदम मस्त ताजं ताजं घेतलं की छान चव लागते बघा भाजीला.
इथे कढईमध्ये आपण भाजी बनवणार आहे, त्यासाठी कढईमध्ये एक ते दीड पळी होईल एवढं तेल घातले. तुमच्या आवडीनुसार तुम्ही तेल घाला. सर्वप्रथम इथे पाव चमचा मी मोहरी घातलेली आहे, पाव चमचा जिरे घातलेले आहेत. हे ताजं केलेलं आले लसूण इथे वाटण घातलेलं आहे. आता हे छान असं आपल्याला परतून घ्यायचं आहे. हे बघू शकताय आलं लसूण चांगलं इथे परतलेलं आहे, कच्चेपणा निघून गेलेला आहे. त्यामध्ये इथे बारीक चिरलेला कांदा इथे घालून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला चांगला मऊ मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. इथे बघू शकताय मिक्स करून कांदा आपण कांदा टोमॅटो भरपूर घालायचं. इथे वाटण आपण दुसरं काही घातलेलं नाही, त्यामुळे भाजी छान अशी मिळून येण्यासाठी कांदा टोमॅटो छान घालायचं, छान चव लागते. कांदा मऊ झालेला आहे बघू शकताय. आता त्यामध्ये मी टोमॅटो घालून घेते. टोमॅटो पण बारीक चिरून घेतलेले आहेत. आता त्यामध्ये टोमॅटो लवकर परतले जावे म्हणून मीठ घातलेलं आहे. अंदाजे इथे मी अर्धा चमचा मीठ घातलेला आहे. आता इथे आपल्याला टोमॅटो चांगलं मिक्स करून आपल्याला मऊ होईपर्यंत परतून घ्यायचे आहे. टोमॅटो इथं छान मऊ झालेले आहेत बघू शकताय. यामध्ये आता आपण सुके मसाले घालून घेणार आहे. इथे पाव चमचा मी हळद घातलेली आहे, एक चमचा तिखटवाली लाल मिरची आणि एक चमचा कलरवाली लाल मिरची घातलेली आहे, थोडीशी कोथिंबीर आणि याच्यामध्ये थोडंसं गरम पाणी घालून मसाले खाली लागू लागू नयेत म्हणून थोडंसं पाणी घालायचं आणि मिक्स करून घ्यायचं. तेल सुटेपर्यंत हे चांगलं शिजवून घ्यायचं दोन तीन मिनटं. इथे बघू शकताय दोन तीन मिनटानंतर याला छान तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये जे उकडलेले बटाटे आहेत ते हाताने स्मॅश करून घालायचे आहेत, कट करून घालायचे नाहीत. असं जास्त बारीक करायचे नाहीत, थोडेसे मोठे मोठे तुकडे ठेवायचे, म्हणजे छान भाजी मिळून येते, छान अशी चवीला लागते. बघा इथे बघू शकताय बटाटा मी हाताने असा हातानेच असा मॅश करून घालून घेणार आहे. याच्यामध्ये फोडून असा घालायचा. इथे सगळे बटाटे मी घालून घेतलेले आहेत बघू शकताय. मिक्स करून घ्यायचं याच्यामध्ये बटाटा घालून चांगला याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. इथे बघू शकताय बटाटा मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून याला झाकण ठेवून शिजवून घ्यायचं आहे. थोडंसं याच्यामध्ये मी पाणी घालून घेते बघू शकताय. आणि याला झाकण ठेवून दोन तीन मिनटं शिजवायचं, म्हणजे छान मसाल्यांचा फ्लेवर, बटाटा फ्लेवर छान उतरतो. बघा याच्यामध्ये दोन तीन मिनटं छान वाफ लागलेली आहे. मिक्स करून घ्यायचं आणि याच्यामध्ये गरजेनुसार पाणी घालून घ्यायचं आहे. थोडंसं मीठ घालून घेते. थोडं आपण टोमॅटो परतताना घातलं होतं याच्यामध्ये, नंतर ब मीठ चेक करून घ्या. इथे बघू शकताय मीठ घालून मिक्स केलेलं आहे. आता गरजेनुसार गरम पाणी घालायचं, पाणी गरमच घालायचं भाजीला. इथे बघू शकताय मी तुम्हाला भाजी घट्ट पातळ जशी बनवायची तसे तुम्ही पाणी घाला.
इथे बघू शकताय मी पाणी घातलेलं आहे आणि छान भाजी मिळून येण्यासाठी याच्यामध्ये दोन चमचे धनेपूड घालते. धनेपूडमुळे भाजी छान मिळून पण येते आणि चवीला पण छान लागते. दोन चमचे धनेपूड घातलेले आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे आणि याला छान असं आपल्याला हाय फ्लेम करून उकळी काढून घ्यायची आहे. इथे बघू शकताय गॅसची फ्लेम मी हाय केलेली आहे. याला उकळी यायला लागलेली आहे. बघू शकताय मिक्स करून घ्यायचं आणि बिना झाकण ठेवता याला पाच ते सहा मिनटं असंच याला उकळत ठेवायचं आहे. इकडे भाजी छान अशी शिजते तवर दुसरीकडे आपण पीठ आपलं बघा चांगलं भिजलेलं आहे. इथे मळून घ्यायचं. आपण जास्त मळलं नव्हतं जेव्हा पीठ आपण भिजवलं त्यावेळेस दोन तीन मिनटं चांगलं याला या पद्धतीने मळून घ्यायचं आहे. बघू शकताय पीठ थोडं घट्टच आहे या पद्धतीने. आणि मी छोटे छोटे याचे गोळे करून घेणार आहे, जास्त करायचे नाही, पाच ते सहा गोळे करून घेते. इथे बघू शकता या पद्धतीने थो थोडेसे लिंबू एवढे पाच ते सहा मी गोळे करून घेतलेले आहेत. आता इकडे बघू शकताय भाजी पण चांगली आपली पाच ते सहा मिनटं चांगली शिजलेली आहे. बघू शकताय ही अजून थंड झाली की याला तरी पण छान येते आणि छान दाटसर होते बघा. असं बिना झाकण ठेवता शिजवली की तरी छान येते आणि चवीला छान लागते भाजी. आता सगळ्यात शेवटी मी अर्धा चमचा इथे गरम मसाला घातलेला आहे, ऑप्शनल आहे. गरम मसाला घालून मिक्स करून घेते आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर पण घालून घेते. गरम मसाला मिक्स करून घेतलेला आहे. त्यानंतर मी थोडीशी इथे कोथिंबीर घातलेली आहे, बघू शकताय. मिक्स करून घेते. छान भाजी आपली तयार झालेली आहे, बघू शकताय. अजून थंड झाली की अजून दाटसर होते, मस्त अशी भाजी मिळून येते बघा. बटाटा असा हाताने मॅश करून घातला की मस्त छान भाजी तयार होते. भाजी आपली मस्त तयार झालेली आहे, बघू शकताय छान अशी झालेली आहे. मी आता इथे गॅस बंद केलेला आहे आणि याच्यावर झाकण ठेवून हे आता असं झाकून ठेवायचं. आता पुरी बनवून घ्यायची बघा. झटपट कमी साहित्यात भाजी आपली तयार झालेली आहे. इथे बघू शकताय थोडंसं तेल लावून मी या पद्धतीने पुरी लाटून घेतलेली आहे, बघू शकताय. जास्त पातळ नाही, जास्त जाड नाही, पुरी लाटून घेतलेली आहे. मी दाखवते तुम्हाला. थोडंसं तेल लावायचं, पीठ लावायचं नाही, थोडंसं तेल लावून आपल्याला ही पुरी लाटून घ्यायची आहे बघा. या पद्धतीने मी लाटून घेते. झटपट अशा पुऱ्या बनतात बघा, मस्त होतात बघा. या पद्धतीने बनवा, चवीला पण छान लागतात. बेसन घातल्यामुळे पुरी खाताना छान लागते बघा, एकदम मस्त अशी चवीला. इथे मी पुऱ्या लाटून घेतलेल्या आहेत बघा, पाच ते सात इथे पुऱ्या लाटून घेतलेल्या आहेत. आता दुसरीकडे तेल पण आपलं कडकडीत असं गरम झालेलं आहे.
इथे बघू शकताय तेल गरम झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये पुऱ्या घालून घ्यायची. इथे बघू शकताय पुरी घालून घेतलेली आहे. त्यावर तेल सोडायचं. पुरीवर तुम्ही प्रेस करून जरी छान अशी तळली तरी पण ती छान फुलली जाते बघा या पद्धतीने. या पद्धतीने बघा छान टम्म फुगतात बघा पुऱ्या, मस्त होतात बघा. तेल छान गरम झालेलं आहे. अजून बघा तेल अजून गरम झालं की छान अजून पड मस्त होतात बघा, छान झालेले आहेत बघा. तेल चांगलं गरम झाले की पुऱ्या पण छान होतात. इथे मी दुसरी पण पुरी घालून घेते बघा तेलामध्ये. वरून तेल सोडायचं म्हणजे छान फुलली जाते या पद्धतीने बघा. थोडंसं प्रेस पण करते म्हणजे छान फुलते बघा. मस्त अशी दुसरी पण पुरी आपली छान फुललेली आहे बघू शकताय. या पद्धतीने दुसऱ्या साईडने पण आपल्याला छान अशी तळून तळून घेतलेली आहेत बघा. मस्त पुऱ्या तयार होतात बघा. बघा तिसरी पण छान अशी फुललेली आहे. सगळ्या पुऱ्या अशाच छान तयार होतात बघा. इथे बघू शकताय मस्त अशी आपली भाजी पण तयार आहे. पुऱ्या पण छान अशा तयार आहेत बघू शकताय. एकदम हॉटेलसारखी कमी साहित्यात आणि कमी वेळात छान अशी पुरी भाजी आपली तयार झालेली आहे. घरच्या घरी मस्त सोप्या पद्धतीने झटपट अशी तुम्ही बनवू शकता. कमी साहित्यात पण तेवढीच चविष्ट अशी ही भाजी आणि पुरी आपली तयार झालेली आहे. एकदम चमचमीत अशी भाजी आणि पुरी छान लागते बघा. चवीला नक्की करून बघा. एकदम सोप्या पद्धतीने आपण बनवलेले आहे पण तेवढीच चविष्ट लागते. नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये जरूर सांगा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला.
व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनला क्लिक करा. तुम्ही या पद्धतीने नक्की एकदा झटपट होणारी चमचमीत अशी आणि एकदम मस्त अशी पुरी भाजी नक्की बनवून बघा. तुम्हाला पण ही रेसिपी खूप आवडेल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.